माफ करा, आता त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही.
पण कसं आहे
माफ करा, आता त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही.
पण कसं आहे
पक्षातल्या सरकारचे आणि तुमच्या पक्षातले मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांचं पुनर्वसन केलं जातं, म्हणजे त्यांना पुनर्वसन खातं दिलं जाणार, म्हणजे कृषी खातं बदललं जाणार आहे अशी चर्चा आहे. एक तर त्यांच्या राजीनाम्याची चर्चा होतीये, काल त्यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देण्याचा संबंधच नाही असं म्हटलेलं आहे. दुसरीकडे त्यांनी अं, भिकारी हा शब्द सुद्धा वापरलेला आहे. सरकारच आता भिकारी झालेला आहे.
माफ करा, आता त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही.
पण कसं आहे, कारण तुम्ही एवढे सिनियर ज्येष्ठ नेते आहात, एवढ्या
पक्षाची प्रतिमा मलिन होतीये, पक्षाची
सिनियर आहे ना, असं असं आहे, ठीक आहे.
वर्षात तुम्ही कधी असं बघितलं नसेल. अशा जर गोष्टी होत असतील तर काय करावं?
नाही नाही असं आहे की आता अजितदादा वगैरे स्वतः लक्ष घालतील त्याच्यामध्ये, स्वतः मुख्यमंत्री पण लक्ष घालतायत ना त्याच्यात, त्यांच्या पण कॉमेंट्स काय आले तर आता
पक्षाची प्रतिमा पक्षाची प्रतिमा मलिन होतीये, सातत्याने वादग्रस्त विधानं त्यांची होत आहे.
पण सर, पक्षाच्या
पाचवं विधान आहे वादग्रस्त.
हा, पाचवं विधान असल्यामुळे
आधी शेतकऱ्यांना पण ते बोलले होते, रमी खेळताना सापडले, त्यानंतर काल त्यांचं असं विधान आहे की मी काय बलात्कार वगैरे केलाय का राजीनामा द्यायला, असं कितपत? कारण तुम्ही एवढे सिनियर मंत्री आहात, पक्षाला शिस्त तुम्ही लावली आहे, अगदी राजकारण तुम्ही लहानपणापासून बघितले, तुमच्या सगळ्या सिनियरच्या तोंडातून असं कधीच वाक्य आलं नाही.
विनयभंग केलाय का?
बघू आता जेव्हा कोणी आम्ही बसू तेव्हा काय विचारलं मला काय
कारवाई होईल दादांकडून.
अपेक्षित आहे, अपेक्षित आहे सर.
मला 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 माहीत नाही,
सगळं सुनील तटकरे पण म्हणले की अजितदादाच निर्णय घेतील म्हणून, पण दादा दोन दिवस झाले याच्यावर काहीच बोलत नाही, म्हणजे not reachable आहेत दादा. आजही दादा काही बोलत नाही.
मला मला काय माहीत,
आजच्या ज्या बैठका होत्या त्या सुद्धा रद्द केलेल्या आहेत. आजच्या बैठका सुद्धा रद्द केल्या दादांनी. निर्णय होत नाहीये त्याच्यावर काही लवकर.
मला काहीच माहीत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
व्हावा निर्णय, काहीतरी कार्यवाही व्हावी.
आता ते मी काय त्याच्यावर बोलू?
त्याच्यामध्ये पक्षाची बदनामी होते सातत्यानं, विरोधक त्याचं
पक्ष म्हणून एक कसं बघता सर? बाकी
अरे आहेत ना, आमचे प्रांताध्यक्ष आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, हे सगळे मंडळ बघतील, मी काय बोलणार त्याच्यावर?
भांडवल करतात. दुसरं, सूरज चव्हाण यांच्यावर जी कारवाई झालेली होती ते मध्यरात्री पोलीस स्टेशनला गेले आणि पहाटे त्यांना जामीन झाला. ही सगळी प्रक्रिया पाहिली तर त्यांच्या या प्रक्रियेवर पोलिसांच्या सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होते की मध्यरात्री जो आरोपी आहे, ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तो पोलीस स्टेशनला जातो, पहाटे त्याला जामीन होतो.
आता जे कायद्यात असेल तेच होईल ना, पोलीस काय स्वतःचा कायदा थोडाच वापरणार काय? किती त्याचा का कॉग्निजेबल आहे, त्याचा काय आहे, ते सगळे ते कुठले सेक्शन लावायचे वगैरे ते बघतील काय काय, त्यानुसारच झालं असेल ना.